मी आलोय आज तांबड्या हाताच्या काय तांबड्या मातीच्या.
शेठ, कशी करायची सुरुवात?
दाबण्यामध्ये आलोय. नमस्कार.
हे आमचे पुण्याचे भाई, उद्योजक भाई शेठ लोक, बालाजीनगरचे डॉन
भाई भाई बालाजीनगरचा डॉन
ए नाही रे बाबा,
गबुनाना गरुडा उर्फ.
गरुडा भाई.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या अजून एका नवीन ब्लॉग, म्हणजे पहिलाच ब्लॉग आहे. ए आर चला शेठ,
आणि इकडे मी काढतो व्हिडिओ काढतो.
हे जरा व्हिडिओ करा तुम्ही.
मी शॉट घेऊन काढतो एक मस्त.
शॉर्ट घेऊन आपल्याला शॉर्ट्स करायचे, आडवे कर, युट्यूबला टाकायचं आहे.
मग मी ह्याच्यात काढतो मी धरे वाग्या का तू कामाचा आहे.
मी यावं बघ ए पहिल्यांदा मला घे.
ह्याच्यात अर्धे अर्धे व्हिडिओ काढतो.
त्यान बैल ती मोठं नड बैल आणते. ए घे रे.
अर्जुनाला यायला माझ्याकडे पळत घेतो घेतो, चल चल, जाणार नाहीस का म्हणला.
मला बी दाखवत जा असं.
दाखी लाव रे सगळं पांडू.
दाखवायच्या सारखी बंद झालेली आहे, तपासणी करतो.
सुट्टे मेकअप आहे तो काय.
लक्ष द्या, लक्ष द्या.
आता झूम मध्ये काय दिसत नाही तरी अशा तऱ्हेनं तुम्हाला जरा जवळ आल्यास फोटो करून दाखवतो तुम्हाला मी.
दिसायला की.
ए सरण फट्टी ना, ए आईचा टाळ्या साईड साईड या बाहेर गेल्यावर हलता बघ तुला. जा वर जा,
पांडू बघा इकडं.
वर जा, इथं खाली काय नाही बैल.
अरे वा, जात नाही जात नाही रे. झाट मोरी कोण धरणार नाही आता. अरे काय बी हो तिकडं मोरी बोलतील ते का मोरी येईल ती साईड झाट थोडं लक्ष आला तर.
संदीप इकडे बघ. आणि
कधी येणार आहे ते बी सांगा.
कसं काय मजा येते का तुम्हाला आमच्या नवीन सुरुवात आहे? बरं वाटत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. तसं आपण काय बोलत नाही. अण्णा, अण्णाला दाखवा, अण्णा इकडे.
अण्णा.
हे अण्णा सुदाम नाना जगताप आमचे काय ती
लांडोर बँकेचे अध्यक्ष.
लांडोर बँकेचे उपाध्यक्ष. काय लागते ना तू? बघा ही साईड या.
सुदाम नानाचा सांगा.
या हरी भाऊ.
बुद्धी चल ना आपली आता.
काय करू, गाडी बांधू? गाडी बांधू का?
काय किती म्हणते?
जरा जवळ येऊ द्या, दाखवा नीट थोबा दाखवा.
अरे आमचा सुट्टी मेकर.
हा संदीप, संदीप गुंड.
लावायचा ह्याला कसरा.
ए कुस्ती खेळून उभा.
तर ब्लॉक मध्ये दाखव की.
हो काय किरण?
आणि ह्याला खेळ घातली ना.
लावू का नुसत्या?
काय करा, राजा सोडा तसंच काय देतोस का?
अरे बाय, आजकाल पॅन्ट फाटल्या मग वर
शिवाय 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 देतोस का?
अरे अरे पांडू.
हा?
काय म्हणतोस का
उला लाव काय? दाब त्याला मागे दाब.
बाहेर निघते धोक्यात जाऊ.
छकडा उचला, छकडा उचला, छकडा उचला.
उचला.
छकडा उचला, वडी उचला छकडा.
अरे जरा थांब रे.
ए थांब, ए थांब. छकडा उचला की. अरे दाबा नाही इकडून, छकडा उचला, उचला.
मागे जाऊ ना.
ए चला आण पुढे. सोड.
करणार लेवल लागली मोठ्या बैलाचा.
किती दम निघणार
ही 7 किलो.
हो का? हे कानगावची गाण्या बाग किरण कदम, शुभम पाटील.
ए लांडा थांब की.
हो का? यशवंत.
यशवंत कीर्तिवंत.
चॉकलेट बॉय पोरींचा या न का
मग मारला का बरं?
साई आणि ती पुण्याचे डॉन शुभम शेठ.
विचारतो.
हे आमचा कॅमेरामॅन वाघेंद्र.
बिस्किट म्हणतात.
काय म्हणतात?
बिस्किट.
चव्हाणची ओळख राहिली.
हा चव्हाण, चव्हाण ही चव्हाण आमच्या गावची आहे. एक चव्हाण वर आहे ती.
सर्जेराजाची मालक.
काळा दिसत नाही.
उडी मारला त्याचा जीव मारला होता आता. जगात खाली बसते ते.
उगं मारू नका असं बिना कामी.
हो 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 हो. सोडा तुम्ही त्या वरताना सोडा. अरे तो त्याला घेऊन जाते आता पहिला वर.
गाव बसलो सगळे.
कासरा कोणाचा आहे?
मध्ये तर नाही.
जरा अजून दुसरा काहीतरी घेतला बैल काय रे तिथं ना?
होय, नवीन उभं राहायची. लगेच दोन फेरी सांगितलं तरी पळालं.
पवार आहे.
दम मेले नाही.
हे लक्ष्मण शेठ काळजा तुकडा एरिया वगैरे. आणि हा लक्ष आहे आणि तो वरदा. ही आपली म्हणजे जीवापेक्षा जास्त असतात. हे वरदान, वरदान इकडे रे. काय इकडे वरदान कडे घे. हे वरदान.
जरा थांब, व्हिडिओ करला.
खूप मारतो म्हणा.
गरीब बी तेवढाच आहे आणि आरमुटपणा बी तेवढाच करते. गरीब तुझं दाखवत असलं सही इरी इकडं तुम्हाला दाखवतो तुम्ही. गप रे गप. चप्पल काढ. हो का, इकडं बघा कसं आहे. गरीब पण तेवढाच, म्हणजे आरमुटपणा पण तेवढाच करते. पळून आले आता. Okay, done done done, bye. ठीक आहे, आपली बोलू बी देत नाही तेव्हा व्हिडिओ कट करते. पुन्हा भेटू अजून आपण एका नवीन ब्लॉगमध्ये लवकरच. ज्या दिवशी फेरे काढायला यायची ते त्या दिवशी नक्की व्हिडिओ करेल. व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचं ते करा तुम्ही. धन्यवाद, टाटा, बाय बाय. गाडीचा ड्रायव्हर येऊला म्हणून थांबला. Bye bye.